महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक युत्या झाल्या, अनेक आघाड्या झाल्या, मात्र या सगळ्यांच्या उपर महाराष्ट्रातल्या लोकांच्या मनात एक वेगळीच युती व्हावी अशी इच्छा आहे आणि हीच अनेक Marathi माणसांच्या मनातील युती म्हणजे Uddhav Thackeray व Raj Thackeray यांची. सध्या विधानसभेमध्ये केलेल्या खराब प्रदर्शनानंतर एकीकडे Uddhav Thackeray महाविकास आघाडीमधून बाहेर पडणार असल्याच्या चर्चा चालू आहेत, तर दुसरीकडे मनसेच्या अस्तित्वावर देखील संकट आलं आहे. त्याच पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा Uddhav Thackeray व Raj Thackeray एकत्र येणार का अशा चर्चांना उधाण आलं आहे. नमस्कार मिश्रया, तुम्ही पाहताय महाराष्ट्र कट्टा. राजकारणात अनेक युत्या आघाड्या महाराष्ट्रातील लोकांनी पाहिलेल्या आहेत, मात्र महाराष्ट्रातील लोकांच्या मनात Uddhav Thackeray व Raj Thackeray यांची युती व्हावी अशी सुरुवातीपासूनची इच्छा ही त्यांची अजूनही अतृप्त आहे. अनेकदा याबद्दल चर्चा होते. Uddhav Thackeray व Raj Thackeray एकत्र येणार अशा शक्यता वर्तवल्या जातात, मात्र पुन्हा कुठेतरी काहीतरी बिनसतं आणि उद्धव व राज एकत्र येत नाहीत. अनेकदा राज Thackeray यांचा एकला चलो रेचा नारा पाहायला मिळतो, तर Uddhav Thackeray नेहमी कोणत्या ना कोणत्या तरी युतीसोबत किंवा आघाडीसोबत गुंतलेले असतात. त्यामुळे Uddhav Thackeray व Raj Thackeray यांच्या एकत्र येण्याचे तसे फारसे कमीच चान्सेस तयार होतात. अशातच सध्या Uddhav Thackeray महाविकास आघाडीमधून बाहेर पडण्याच्या चर्चांमुळे पुन्हा एकदा Uddhav Thackeray व Raj Thackeray एकत्र येतील अशी अपेक्षा अनेकांना वाटत आहे. महाराष्ट्रातील प्रत्येकालाच प्रत्येक युती किंवा आघाडी आवडतेच असं नाही, मात्र Raj Thackeray व Uddhav Thackeray यांनी जर युती केली तर ती महाराष्ट्रातील प्रत्येकाला आवडेलच असं म्हटलं जातं. तर दुसरीकडे Raj Thackeray व Uddhav Thackeray हे एकत्र आले तर या विचारानेच अनेक राजकारण्यांना घाम फुटतो. Raj Thackeray व Uddhav Thackeray एकत्र यावेत अशी अनेकांची इच्छा आहे. ते दोघे जर एकत्र आले तर आम्ही त्यांनाच मतदान करू असं मत देखील अनेक नागरिक व्यक्त करतात आणि त्यामुळेच Raj Thackeray Uddhav Thackeray यांचं एकत्र येणं अनेक राजकीय नेत्यांचं अस्तित्व धोक्यात आणणारं असेल, तर दुसरीकडे Raj Thackeray व Uddhav Thackeray हे एकत्र आले तर संपूर्ण Marathi माणसांची मते एकवटतील. परिणामी राज व उद्धव यांच्या जोडीला राजकारणात यश मिळेलच यात काही शंका नाही. आता या सर्व जर तरच्या गोष्टी असल्या तरी सुद्धा राज Thackeray ंचा एकला चलोरेचा नारा, युत्या आघाड्यांमध्ये गुंतलेले Uddhav Thackeray, दोघांमधील अंतर्गत वाद यांसारख्या अनेक कारणांमुळे राज व Uddhav Thackeray यांची युती अद्यापही होऊ शकलेली नाही व पुढेही ही युती होण्याची शक्यता तशी धूसरच आहे. पण तरी देखील प्रत्येक Marathi माणसाच्या मनात अजूनही Uddhav Thackeray व Raj Thackeray एकत्र येतील अशी आशा लागून राहिलेली आहे. तर Uddhav Thackeray व Raj Thackeray यांनी एकत्र यावं का, किंबहुना ते एकत्र येतील का, यावर तुमचे मत काय आहे ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि महाराष्ट्र कट्टा या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.